नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण रव्यापासून मोदक बनवतोय. अगदीच खूप सुंदर होत्यात ही मोदक. अंगारकी संकष्टीला आपण आज ही बनवूया. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करणार आहे. एक वाटी मी खोबरे घेतले, काजू घेतले, तर बदाम घेतले ते बारीक कट करून, मनुकं घेतले, तर एक वाटी रवा घेतला, एक वाटी साखर घेतले. आता आपण खोबरं किसून घेणार आहे बारीक किसणीनं. अगदी सोप्या पद्धतीने झटपट ही मोदक तयार होत्यात. बारीक ही खोबरं किसते बघा या अद्रक किसाय किसणीनं. आता आपण गॅसवर कढई ठेवले, एक चमचा साजूक तूप घाले. तूप नितळ आपण ड्रायफ्रूट आता घालणार आहे. परतून घ्यायची जराशी, खमंग आपण होते ती. व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण खोबरं घालणार आहे. मी सर्वच खोबरं नाही किसलं, एक 2-3 चमचे खोबरे किसलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण रव्याचं पण परत सारण मिसळणार आहे ना, म्हणून तुम्ही थोडंच खोबरं घेतलं आहे. आता सर्व परतून झाले, आपण काढून घेऊया. परत एक चमचा तूप घालूया. आता रवा घालूया आपण. रवा चांगला खमंग असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. जसा रवा छान भाजेल ना, टेस्ट वाढते आपल्या मोदकाची. परत अजून एक चमचा तूप घालूया. तुपामुळं आपले मोदक शायनिंग मारतात आणि चवीला पण छान लागतात. तुम्हाला वनस्पती डालड्यात पण भाजू शकताय तुम्ही रवा, तुमच्या आवडीनुसार. रवा चांगला असा कलर बदलेपर्यंत आपण लाल भाजून घ्यायचा आहे. आता रव्याचा कलर बदलला आहे बघा, आपण दूध घालूया. दूध चांगले 1.5 वाटी मी दूध घातले बघा. दूध वाटल्यानंतर मिक्स करून घेऊया. सर्व दूध शोषून घेतले. आता साखर घालूया आपण एक वाटी, थोडीशी ठेवली आहे मी. साखर घातल्यावर आपले मिश्रण नंतर अजून पातळ होतंय.
एक चमचा वेलची पावडर घालूया, साखरेत बारीक केलेली. मिक्स करून घेऊया वेलची पावडर. कडेला लागणार नाही असे मिक्स करून घेत राहायचं आपल्याला. आता काजू, बदाम, मनुकं आणि खोबऱ्याचं मिश्रण सगळं घालूया आपण त्याच्यामध्ये. सगळं म्हणजे बाकी मी ठेवलेलं आहे, अर्ध घातलं आहे, अर्ध ठेवलेलं आहे. एक थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ असला तर मीठ थोडंसं घालायचं, अजून चव वाढते त्याची छान. आता सर्व मिक्स करून घेऊया मीठ घातल्यानंतर. आता आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवलं होतं, मी काढून घेतलं. जरा रवा आपला वापरून निघलाय झाकण ठेवल्यामुळं. सर्व आपलं मिश्रण आपल्या कडलं चटकलं तर काढून घेऊया आपण. मऊसूत असा रवा आपला शिजलेला आहे बघा, परसादासारखा झालेलाच आहे. तर मिश्रण आपण काढून घेऊया याच्यात एका डिशमध्ये. आपल्याला रवा ह्याच्यात पण घेतलेला आहे मी काजू बदामच्या कापूमध्ये खोबऱ्याच्या. ही टिफिन आत आपल्याला भरायसाठी आपण मी रवा त्यात वापरला आहे. किती मऊ झाला आहे बघा. आता मोदक करायचा मी साचा घेतला आहे. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. बोटानं असं थोडं तुपामध्ये बुडवून लावायचं. बरंच पण लावलं तर चालते. तर अशा पद्धतीने आपण मोदक आता बनवून घेऊया. सारण असा चमच्याने घ्या, तुम्ही हाताने घ्या चालेल. बसते तेवढं आपल्याला सारण ह्याच्यामध्ये घालायचं आहे मोदकाचं. जास्तीचं काढून ठेवायचं, असं बोटानं दाबून घ्यायचं.
तुम्हाला कुठला आवडीचा ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता, काजू बदाम लावू शकताय. मी आता तुम्हाला असंच करून दाखवते, नंतर लावते. असं दाबून घ्यायचं, बोटानं प्रेस करून घ्यायचं आणि मध्ये एक आपल्याला हे सारण टिफिन भरायचं आहे बघा. दाबून असं भरायचं. नंतर थोडं पॅक करायसाठी आपल्याला परत रवा लावायचा तिथं. सहज कोणीही बनवला हा मोदक, अगदी सोप्या पद्धतीने बघा तयार होतो रव्याचा मोदक. वरून आपण मगज बी लावूया. तुम्ही पिस्त्याच पण काप लावू शकताय. झाला ना छान मोदक, बघा दिसेल किती आकर्षक मोदक आलेला आपला. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा पण बनवून दाखवते. तर त्याच पद्धतीने आपण भरून घेणार आहे सारण, त्याच्यामध्ये मिश्रण आपलं भरून घ्यायचं, दाबून घ्यायचं. पॅक करायचं, परत बोटानं असं दाबून घ्यायचं, सगळीकडं एका सर्व साईडनं असं दाबून घ्यायचं आणि मध्ये होल आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. काजू बदाम पिस्ते खोबऱ्याचं बनवलेलं रवा घालून ते घालायचं. नंतर रव्याचं वरून दाबून लावायचं, पॅक करायचं, दाबून घ्यायचं आणि खोलायचं. बघा किती सोपं आहे, सहज कोणी बनवेल इतकं सोपं हे मोदक आहे. तर झाला आपला दुसरा मोदक तयार. परत एक करून दाखवते तुम्हाला बघा. आता मी आधीच लावून घेते दोन्ही बाजूने. पटापट ही मोदक तयार होते, आता वेळ लागत नाही. अगदी 10-15 मिनिटात ही मोदक सगळं तयार होते बघा.
याच पद्धतीने आपण आता सर्व बाजूने आता सारण दाबून लावून लावायचं. आता ही टिफिन भरून घेऊया आपण ह्याच्यामध्ये आणि वरून रवा लावायचा. झाला आपला मोदक तिसरा पण तयार झाला. तर सर्व मोदक आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तर सर्व मी मोदक अशाच पद्धतीने तयार करून घेतले. आता छान असं झालं बघा.